होय ना म्हणते. कैसा कैसा नवीला गव्हातच धुमता की काय तो?
राम राम शेतकरी मित्रांनो, शुक्रवार दिनांक तेरा बारा दोन हजार चोवीस रोजी वनवा गेला या ठिकाणी आणि आग इतकी भयानक होती की तिरलोटमधील जवळजवळ शेकडा वीस टक्के तरी माळ हा तिर्लोट आणि सौंदाळे या गावांमधील जळला आणि त्यामध्ये जी कलमं होती शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे.
तेरा तारीख. बरं,
बघा, ही अशी अशी परिस्थिती आग लागल्यामुळे झालेली आहे सगळ्याच्या सगळ्या बागेत. तिकडची पण घे दाखवून.
घर पण भरलेलं दाखव. म्हणजे
आणि या झाडांना आता पुनर्जीवन कराय करणं गरजेचं आहे आणि नुसतंच पाणी सोडून उपयोग नाही, त्याच्यासाठी एक ट्रीटमेंट चालू केली आहे. आणि हा माझा सक्सेसफुल झालेला प्रयोग आज मित्र आमचे चैतू आंबेरकर यांच्या बागेत करणार आहे.
चेतन आंबेडकर.
याच्या अगोदरचा जर व्हिडिओ कोणी पाहिला असेल आग लागलेला असा तर बागेचा, तर त्याच्यामध्ये देखील तुम्हाला ती थेरी पाहायला मिळाली असेल. आज मी या ठिकाणी बघा हे ॲक्वाजेल वापरला आहे, ॲक्वाजेल आणि ॲग्री ह्युमिक आहे आणि त्याच्याबरोबर झिरो चोवीस चोवीस हे वापरलेलं आहे आणि हे आता आम्ही कलमाच्या मुळात देणार आहोत. आणि ॲक्वाजेल मी अगोदर टाकून ठेवलं आहे, साधारण व्हिडिओमध्ये दिसेल बघा.
दाखव रे ते.
हे जे समोर टाकलं दिसतंय हे ॲक्वाजेल आहे आणि त्या ॲक्वाजेलचा परिणाम देखील थोड्या वेळाने काय होतो ते देखील तुम्हाला मी दाखवणार आहे.
वाईट.
तिथपर्यंत मी माप तयार करून ठेवलं आहे आणि हे औषध मी घालणार आहे. जर असं संकट कोणावरती आलं शेतकऱ्यांनो मित्रांनो, तर तुम्ही अजिबात डगमगू नका, कारण याच बागेचा पुन्हा एक सात आठ दिवसानंतर पालवी फुटल्यानंतर देखील मी तुम्हाला व्हिडिओ टाकणार आहे.
हे पण दाखवतो.
तर आता आधी हे मी सोल्युशन यामध्ये तयार करून ठेवलं आहे बघा. आणि हे आम्ही झाडांमध्ये ओतल्यानंतर कसं झाडाची आजूबाजूची परिस्थिती किंवा कसं काय होतं ते देखील दाखवतो. ही बादली पूर्ण भरून घेणार आहे.
कळशीत पाणी आहे.
हम्म. मोठ्या शेतकऱ्याक माहिती आहे.
एका सगळे व्हिडिओतलं सगळं माहिती आहे.
पावणे शेतकरी.
कट कर. मित्रांनो, आता हे जे द्रावण तयार केलं आहे ते मी आता ह्या ठिकाणी ओतणार आहे बघा. आणि याचा परिणाम देखील तुम्हाला लगेच दिसेल काय होतं इथे. ॲक्वाजेलचा एक कण आपल्या पाचशे पट पाणी स्टोरेज करून ठेवतो आणि शिवाय झाडाच्या मुळांना थंडावा देखील देतो. ज्यावेळी जमिनीवरती आग लागते त्यावेळी जमीन तापली जाते आणि ती तापलेली जमीन थंड करणं मुळात खालती गरजेचं असतं आणि म्हणून ती त्याच्यामध्ये ॲक्वाजेल टाकावं लागतं. आता ॲक्वाजेल टाकल्यानंतर ही माती परत आम्ही त्या कलमाच्या मुळावरती ओढून घेणार आणि त्याच्यानंतर वरून पाणी देणार, जेणेकरून आतमधलं पाणी स्टोरेज पूर्ण राहील. आता या ठिकाणी बघा ॲक्वाजेल टा टाकलं आहे, त्या ठिकाणी जमीन
भुसभुशीत.
जमीन बघा कशी, ही बघा जमीन कशी आली बघा. या अशा प्रकारे ॲक्वाजेल पाणी धरून ठेवतं, आपल्या पाचशे कणाच्या पाचशे पट पाणी धरून ठेवतं. मित्रांनो, असं संकट जर तुमच्यावरती कधी आलं किंवा तुमच्या आजूबाजू लोकांकडे तुमच्या मित्रांमध्ये जर उद्भवलं तर तुम्ही आवर्जून हा प्रयोग करायला हरकत नाही. तुम्हाला हे प्रोडक्ट माझ्याकडे केव्हाही अवेलेबल होईल. अगदी संकटाच्या वेळी जरी तुम्ही म्हटलात तरी हे तुम्हाला ताबडतोब कसं उपलब्ध करून द्यायचं याचा देखील मी प्रयत्न करेन. आज सकाळीच हे प्रोडक्ट आमच्याकडे नसताना देखील हे अवेलेबल करून घेतलेलं आहे. मार्केटमध्ये सहजासहजी हे प्रोडक्ट दुकानामध्ये कुठल्या उपलब्ध होणार नाही, परंतु ही प्रोडक्ट आम्ही आमच्याकडे स्टोअर करून ठेवत असतो क- शेतकरी, आणि म्हणून मग आमच्या ग्रुपमधून कोणाकडून नाही कोणाकडून तरी हे आणून देत असतो. तर तुम्हाला गरज लागली तर अवश्य ह्या झाडा या औषधाचा वापर करा. शिपण्याची कलमं असू देत, ज्या ठिकाणी पाणी कमी पडत आहे त्या ठिकाणची झाडं असू देत, त्यांना आवर्जून या टेक्निकचा वापर तुम्ही करून घ्या आणि तुमच्या या अशा संकटांमधून बाहेर पडण्यासाठी हा एक नवीन पर्याय जो शोधून काढलेला आहे तो देखील तुम्हाला तुमच्यासाठी फायदेशीर होईल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे ॲक्वाजेल ॲटोमॅटिक सहा महिन्यानंतर जमिनीमध्ये विघटन होऊन जातं, त्यामुळे ते पुन्हा बाहेर काढून टाकण्याची गरज पडत नाही. हे ही खरी टेक्नॉलॉजी आहे आणि या टेक्नॉलॉजीचा शेतकऱ्यांनी आपल्या जीवनामध्ये वापर करून घेणं नितांत गरजेचं आहे. जशी आधुनिक शेतीची कास शेतकऱ्यांनी धरणं गरजेचं आहे. आज ही झाडं वाचवायची का तर परत ही एवढी झाडं बनवीपर्यंत आपल्या आयुष्यातील दहा पंधरा वर्ष तरी निश्चित जातात आणि ती पंधरा वर्षे द्यायला आपल्याकडे तेवढा वेळ नाही आहे, म्हणून या झाडांना वाचवणं गरजेचं आहे.
पंधरा वर्ष.
मित्रांनो, तुम्हाला थोडक्यात माहिती सांगितली आहे. समस्या खूप गंभीर आहे आणि आम्हाला हे काम पूर्ण करून घ्यायचं आहे, म्हणून आज व्हिडिओ इथेच थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.